हे ऐकून रिवा राजला मिठी मारते आणि रडायला लागते आणि म्हणते, तू जगातील सर्वात चांगला भाऊ आहेस. राज म्हणतो, मला माहीत आहे, आता हे सर्वजण आपल्याबरोबर घरी येणार आहेत आणि तुम्ही दोघेही जा आणि पॅकिंग करा, संध्याकाळची ट्रेन आहे. संध्याकाळ होते आणि सर्वजण निघून जातात. घरातील लोक काय विचार करतील याची काळजी रिवाला वाटत होती. तिथे पोचल्यावर त्यांना दिसले की सर्वजण त्यांच्या स्वागतासाठी थांबले आहेत, कारण राजने सर्वांना आधीच पटवून दिले होते. रिवा आणि मोहित जसे तिकडे गेले त्याच्या दोन्ही साल्या मोहितची मस्करी करू लागल्या. रिवा तिच्या बहिणींना विचारते, संपूर्ण कुटुंब कसे काय तयार झाले? रिवाच्या बहिणी सांगतात की संपूर्ण कुटुंब खूप रागवले होते, पण भाई म्हणजेच राजने सर्वांची समजूत काढली. सगळेजण लग्नाच्या तयारीला लागतात आणि लवकरच लग्नाचा दिवस येतो. सकाळी पायऱ्या उतरत असताना रेश्मा कुणाला तरी धडकली आणि जेव्हा ती वर बघते आणि त्याचा चेहरा पाहते तेव्हा ती आश्चर्यचकित होते, कारण तिची ज्या व्यक्तीशी टक्कर झाली तो आर्यन होता. तेवढ्यात मागून राहुल येतो आणि म्हणतो, राज सरांनी आम्हाला बोलवले आहे आणि रुहीही त्यांच्यासोबत होती. रेश्मा मग शांतपणे तिथून निघून जाते. काही वेळाने राज बाहेरून येतो आणि सीमा सोबत घेऊन येतो. सीमाला पाहून सगळे खुश होतात आणि राजचा विचार करू लागतात. मग संपूर्ण कुटुंब सीमाला भेटते आणि तिची तब्येत विचारतं. सगळ्यांना भेटून सीमा आराम करायला तिच्या खोलीत जाते आणि राज कितीतरी वेळ रेश्माला बघत राहतो, जणू काही त्याला रेश्माबरोबर काही बोलायचं आहे. पाहता पाहता संध्याकाळ झाली आणि लग्नाची वेळ झाली. मोहित लग्नाच्या वरातीसह हवेलीत पोहोचला. संपूर्ण कुटुंबाने मिळून मोहितचे स्वागत केले आणि त्याला आत घेऊन गेले. मोहित आणि रिवाच्या लग्नात सर्वजण खूप आनंदी आहेत आणि खूप मजा करत आहेत. मोहित आणि रिवा लग्नाच्या मंडपात बसले. त्याचवेळी राजचा फोन येतो आणि राजला बाहेर जावे लागते. ज्या पंडितजींनी राजची कुंडली पाहून शाप सांगितला होता तेच पंडितजी तिथे लग्नासाठी आले होते. राज काही पाहुण्यांना आणण्यासाठी बाहेर गेला होता. तेव्हा पंडितजी गठबंधन विधी करण्यासाठी बोलवतात. तेव्हा राजचे मोठे काका म्हणतात, हा विधी राज आणि त्याची पत्नी करतील. मग सीमा मंडपाकडे येऊ लागते. तेव्हा शोभा जरा मोठ्या आवाजात म्हणाली, बेटा रेश्मा, तू जा आणि तिथे उभी राहा, राज येईलच, तुम्हा दोघांना एकत्र विधी करावा लागेल, कारण तू राजची रक्षक पत्नी आहेस. हे ऐकून सीमा डोळ्यात अश्रू घेऊन उभी राहते. रेश्मा सीमाकडे बघते आणि विचार करते, मी तिची जागा घेतली आहे, कारण ती आधीपासून राजवर प्रेम करत होती आणि ती राजच्या आयुष्यात होती. पंडितजी सर्व ऐकत होते आणि म्हणाले, शोभाजी. शोभा म्हणते, हो पंडितजी.
शोभा धावत आली. पंडितजी म्हणतात, राजने सांगितले नाही का? शोभा म्हणते, काय सांगितलं नाही पंडितजी? आम्ही 6 महिन्यापूर्वीच राजला मंदिरात बोलवले होते आणि राजही तिथे आला होता. मी त्यांना संपूर्ण हकीकत सांगितली आणि माफीही मागितली. आबासाहेब म्हणतात, आम्हाला काही कळले नाही. शोभा म्हणते, हो पंडितजी, सगळं सांगा, काय झालं? पंडितजींच्या बोलण्याने संपूर्ण कुटुंब अस्वस्थ झाले आणि ते सांगण्याची वाट पाहत होते. पंडितजी म्हणतात, कृपया मला माफ करा, पण ज्या दिवशी तुम्ही राजची कुंडली घेऊन आणली होती त्या दिवशी माझ्याकडून चूक झाली. त्या दिवशी दुसऱ्या एका मुलाची कुंडली आमच्याकडे आली आणि त्याचे नावही राज होते. आम्ही तुम्हाला सांगितलेला शाप आणि दोष तुमच्या मुलाचा नव्हता, तो त्या मुलाचा होता. कारण त्या मुलाची तब्येत खूप बिघडायला लागली होती, म्हणूनच त्याचे आईवडील त्याची कुंडली दाखवायला परत माझ्याकडे आले होते. ती कुंडली पाहून माझ्याकडून झालेली चूक कळली. मग मी कुंडली घेऊन राजला बोलावले आणि तो आला आणि आम्ही त्याला त्या क्षणी सांगितले की त्याच्या कुंडलीत कोणताही दोष किंवा शाप नाही. राजच्या कुंडलीत कोणताही दोष किंवा शाप नाही हे जाणून संपूर्ण कुटुंब आनंदी झाले. पण मग प्रत्येकजण विचार करू लागतो, राजला हे 6 महिन्यांपूर्वी कळले होते, तेव्हा त्याने का सांगितले नाही? हे ऐकून आणखी एका व्यक्तीला खूप आनंद झाला आणि तो म्हणजे आर्यन आणि त्याचे मित्र, जे विचार करत होते की आर्यन आणि रेश्मा आता एकत्र येतील. राज मेन गेटवरून येताना दिसतो. संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन उभे राहते आणि राजकडे पाहू लागते. मग राज, राज, काय झालं? तुम्ही लोक ठीक आहे ना? शोभा म्हणते, हो बेटा, तू ठीक आहेस ना? राज म्हणतो, हो आई. काय झालं प्लीज सांग. शोभा म्हणते, मला खरं सांग, तुझ्या आयुष्याची आम्हा सर्वांना किती काळजी आहे हे तुला माहीत असताना तू ही गोष्ट आम्हा सर्वांपासून का लपवलीस? पण गेल्या 6 महिन्यांपासून तू ही गोष्ट लपवून ठेवली. तुला माहीत आहे की हे सांगून तू आम्हा सर्वांचे जीवन सोपे केले असते. आईच्या बोलण्यातून राजला समजले की ती काय बोलत आहे. राज डोके खाली करून उभा आहे. आईसोबत घरातील बाकीचे सदस्य देखील राजला अनेक प्रश्न विचारत होते, पण राज तिथे शांत उभा होता. सर्वजण शांत झाल्यावर राज म्हणाला, मला फक्त रेश्माची काळजी वाटत होती. एका खेळात तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय हे तिला कळलं तर तिला किती वाईट वाटेल आणि कुटुंबातील फार कमी लोकांना ती आवडते. त्यामुळेच मला भीती वाटत होती की जेव्हा सगळ्यांना कळेल की ती एक सामान्य मुलगी आहे आणि तिच्यामुळे माझ्या आयुष्यावर कोणताही परिणाम होणार नाही, तेव्हा घरी सगळे तिच्याशी गैरवर्तन करतील. हा विचार करून मी तसे केले. मी रेश्माचा चेहरा 4 महिन्यांपूर्वी पहिल्यांदा पाहिला होता. तेव्हापासून आजपर्यंत मी रेश्मावर प्रेम केले. मला ती आवडू लागली होती. पण जेव्हा मोहितने सांगितले की आर्यन आणि रेश्मा एकमेकांना पसंत करतात मग मला वाटले की रेश्मा माझ्याबरोबर कधीच खुश राहणार नाही, म्हणूनच मी आर्यनला या लग्नाला आमंत्रित केले आणि मी विचार केला की रेवाच्या लग्नानंतर मी सर्वांना सत्य सांगेल आणि रेश्मा आर्यनला एकत्र करून मी रेश्माला माझ्याशी असलेल्या या जबरदस्तीच्या नात्यातून मुक्त करेल. हे ऐकून संपूर्ण कुटुंबाला धक्का बसला. मग राज सर्वांची आणि विशेषतः रेश्माची माफी मागतो. संपूर्ण कुटुंब मिळून रेश्माची माफी मागते आणि शोभा देखील सीमाची तिच्या गैरवर्तनाबद्दल माफी मागते. राज देखील सीमाची माफी मागतो आणि म्हणतो, मला रेश्मा आवडली, पण मी नेहमीच तुझ्यावर प्रेम केले. कृपया माझ्या चुकांसाठी मला क्षमा कर. रेश्माच्या डोळ्यात अश्रू तरळले. हे पाहून शोभा तिकडे जाते आणि म्हणते, बेटा, तू आमची सून म्हणून नाही राहिली तर काय, मी तुला माझी मुलगी मानली आहे. तुला पाहिजे तेव्हा इथे ये जा करता येईल, कोणी काही बोलणार नाही तुला. हे ऐकून रेश्मा शोभाला मिठी मारते. सीमा आणि संपूर्ण कुटुंब रेश्माजवळ येतात. प्रत्येकजण आपलं प्रेम दाखवतो. मग मोहित म्हणतो की आता तुम्ही लोक माझ्या लग्नाकडे पण लक्ष द्या. हे ऐकून सगळे हसायला लागतात आणि मंडपाकडे जातात आणि राज आणि सीमा जाऊन विधी पूर्ण करतात. लग्नानंतर राज पुन्हा सीमाकडे जातो आणि माफी मागतो आणि सीमाही त्याला माफ करते. काही वेळाने आर्यन बाल्कनीत एकटा उभा होता. त्याला तिथे पाहून रेश्मा त्याच्याकडे जाते आणि आर्यनला हळू आवाजात हाक मारते. रेश्मा म्हणते, आर्यन. आर्यनने मागे वळून पाहिले आणि रेश्मा तिथे डोके झुकून उभी असलेली पाहिली. आर्यन तिच्याकडे एका नजरेने बघत राहतो. इतक्यात रेश्मा वर बघते. तिला दिसले की आर्यन तिच्याकडे बघत होता. तिने मग खूप धीर गोळा केला आणि आर्यनच्या डोळ्यात पाहिलं. तिने आर्यनकडे बघितल्यावर आर्यनने तोंड दुसरीकडे वळवले. हे पाहून रेश्माच्या डोळ्यात पाणी आले आणि ती तिथून निघून जाऊ लागली. मग आर्यन मागून रेश्माचा हात पकडतो आणि तिला त्याच्याकडे ओढतो आणि तिला मिठी मारतो आणि तो रेश्माला बराच वेळ मिठीत ठेवतो. रेश्मा म्हणते, मला तू आवडत होतास, मला स्वतःपेक्षा तुझी जास्त काळजी होती. तू तुझे आयुष्य चांगले कसे जगावे याबद्दल. ह्या सगळ्या गोष्टी ऐकून आर्यन जड स्वरात म्हणतो, रेश्मा, तुझ्याशिवाय मी आयुष्यात पुढे गेलो असतो असं तुला वाटतंय? कदाचित मी तिथेच कायमचा राहिलो असतो. दोघेही मग बाल्कनीतून बाहेर बघू लागतात आणि रेश्मा तिथेच आर्यनचा हात धरून उभी राहते आणि दोघेही तिथे उभे राहून बोलू लागतात. काही वेळाने रेवाचा निरोप घेण्याची वेळ आली. घरातील सर्व सदस्य हॉलमध्ये जमतात. तेव्हा राज म्हणतो, रेश्मा, तू पण तुझी बॅग घे, आम्ही सगळ्यांसोबत तुझं पण तिकीट बुक केलं आहे. रेश्मा म्हणते, पण. राज मस्करी करत, पण बिन काही नाही, लवकर जा, नाहीतर मी तुला परत जाऊ देणार नाही. हे ऐकून प्रत्येकाच्या ओठावर हसू उमलते.
आणि रेश्मा तिची बॅग घ्यायला जाते. ती बॅग घेऊन खाली आली तोपर्यंत सर्व लोक गाडीत बसले होते. घरातील सर्व सदस्य रिवा आणि मोहितला स्टेशनवर सोडणार होते. रेश्माने पाहिले की सगळे गेले, पण आर्यन तिथेच उभा आहे. ती खाली येते आणि विचारते, बाकीचे कुटुंब गेले का? आर्यन म्हणतो, नाही, आत्ताच गाडीत बसले आहेत. रेश्मा, मग तू इथे काय करतोस? आर्यन, मी तुला साथ देत आहे आणि माझे उर्वरित आयुष्य असेच घालवणार आहे. हे ऐकून रेश्मा हसते आणि आर्यनला बाहेर जाण्याचा इशारा करते. दोघेही बाहेर आल्यावर त्यांना दिसले की सर्व वाहने निघून गेली आहेत. फक्त राहुल आणि रुही गाडी घेऊन उभे आहेत. आर्यन विचारतो, बाकी सगळे गेले का? राहुल, हो भाई, सगळे गेले. तुम्हा दोघांचा रोमॅन्स संपला असेल तर मग आता आपणही जाऊया का? दोघेही हसायला लागतात आणि म्हणतात, हो चल जाऊया. सर्वजण गाडीत बसून स्टेशनकडे जात असताना रुही म्हणाली, आम्हाला माफ कर आर्यन. आर्यन तिच्याकडे बघतो आणि विचारतो, Sorry for what? Ruhi, Reshma तुझ्यावर प्रेम करते हे मला आणि राहुलला माहीत होतं, पण रेश्माने आर्यनला न सांगण्याची शपथ घेतली होती आणि तिने तुला चापट मारली कारण तू तिचा तिरस्कार करशील आणि तिला विसरशील. आर्यन हसतो आणि म्हणतो, काही हरकत नाही, all is well that ends well. आणि रेश्माकडे बघून तिच्या डोळ्यात पाहतो आणि म्हणतो, मॅडम, तुम्हाला माझ्याबद्दल चुकीची कल्पना होती. मी तुम्हाला कधी सोडले नाही आणि कधीही सोडणार नाही, समजलं मॅडम? रेश्मा हसते आणि होकार देते. सर्वजण स्टेशनवर पोहोचतात आणि तिथून सर्वांचा निरोप घेतल्यानंतर रिवा, मोहित आणि मोहितचे संपूर्ण कुटुंब, आर्यन, रेश्मा आणि तिचे मित्र राहुल आणि रोहित तिथून ट्रेनमध्ये बसून निघून जातात. तिथे पोहोचल्यानंतर मोहितच्या कुटुंबाने रेवाचे मोठ्या थाटामाटात स्वागत केले. आर्यन रेश्माला त्याच्या आईवडिलांना भेटण्यासाठी त्याच्या घरी घेऊन जातो, पण आर्यनच्या आईवडिलांनी रेश्माला स्वीकारण्यास नकार दिला. मग रेश्मा आर्यनला सांगते की तुझ्यासाठी तुझे कुटुंब पहिले आहे, त्यांचेच ऐक. आर्यनला राग येतो आणि म्हणतो, आणखी काही नाही, मला तुझं काही ऐकायचं नाही, तू इथे शांतपणे उभी राहा. तो पलीकडे जाऊन राहुलला बोलावतो आणि त्याच्याशी बोलतो आणि बोलून झाल्यावर तो रेश्माचा हात धरून तिला तिथून घेऊन जातो. आर्यनचे आईवडील बघतच राहतात. आर्यन रेश्माला मंदिरात घेऊन जातो, जिथे रेश्माने पाहिले की राहुल आणि रोहिणीने लग्नाची सर्व व्यवस्था केली आहे. रेश्मा आर्यनला मनाई करते, पण आर्यन ऐकायला नकार देतो. मग दोघेही तयार होण्यासाठी जातात आणि काही वेळाने आर्यन तयार होऊन मंडपामध्ये बसतो. पंडितजी वधूला बोलवतात तेव्हा रुही वधूला घेऊन येते आणि तिला आर्यनच्या शेजारी बसवते. लग्नाचे अर्धे विधी पूर्ण झाले आहेत आणि वधू बोबड्या आवाजात म्हणते, सौलभ.
मला भीती वाटत आहे. हे ऐकून आर्यन घाबरतो आणि नवरीचा घुंघट उचलतो आणि पाहतो की ती रेश्मा नसून दुसरी कोणीतरी आहे. मग आर्यन रागाने राहुल आणि रुहीकडे पाहतो आणि आजूबाजूला पाहतो तेव्हा त्याला दुसरे लग्न चाललेले दिसते. तो तिकडे धावतो आणि नवरीचा घुंघट उचलू लागतो, पण त्याचे कुटुंबीय त्याला घुंघट उचलू देत नाही. मग आर्यनने रेश्माला बोलावतो आणि आर्यनचा आवाज ऐकून नवरी घुंघट उचलते. आर्यन सगळ्यांना बाजूला करून मिठी मारतो, कारण ती रेश्मा होती. आणि रेश्माच्या डोळ्यात बघत तो म्हणतो, आज माझी नवरी गेली होती. आणि तिला परत छातीशी घट्ट मिठी मारतो आणि मग सुटकेचा निश्वास टाकतो आणि म्हणतो, चल आणि आता घुंघट काढून टाक. रेश्माचा हात धरून तो तिला तिथून घेऊन त्याच्या मंडपाजवळ पोचतो. दरम्यान आर्यनचे आईवडील तिथे येतात आणि आर्यनला म्हणतात, आम्हाला माफ कर, आम्ही रेश्माला आमची म्हणून स्वीकारतो. तू गेलास तर आमचं काय होणार? तू आमचा एकुलता एक मुलगा आहेस. हे ऐकून आर्यन नरमला आणि त्याच्या आईवडिलांशी सहमत झाला. मग सर्व काही ठीक होते आणि आर्यन रेश्माला घेऊन त्याच्या घरी येतो. दुसऱ्या दिवशी आर्यनचे आईवडील राजच्या घरच्यांना रेश्माचे नातेवाईक म्हणून बोलावतात आणि मग दोघेही मोठ्या थाटामाटात लग्न करतात आणि दोघेही खूप आनंदी असतात. दोघांनाही आपलं प्रेम आणि रेश्माला प्रेमासोबत एक नवीन कुटुंब मिळतं. रेश्माला तिच्या आईवडिलांची आठवणही येत नाही, कारण एक प्रकारे रेश्माच्या पालकांनी तिला स्वतःच्या गरजांसाठी विकले होते. आर्यनने रेश्माचे आयुष्य इतके आनंदाने भरले की रेश्माला आता कोणाचीही गरज भासली नाही आणि रेश्माला शोभा आणि आबासाहेब यांच्या रूपाने आईवडील मिळाले होते. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चला.